या दोन तीन दिवसांमध्ये ज्या काही पद्धतीनं आता तुम्ही हा संघर्ष उभा केलेला आहे आणि सरकार दरबारी तुमच्या मागण्या तुम्ही मागत आहात, तर काय म्हणणं आहे तुमचं, कशा पद्धतीनं तुम्ही हा संघर्ष पुढे घेऊन चाललेला आहात?
आम्ही आता प्राथमिक टप्प्यावर शासन स्तरावर निवेदन दिले, लोकप्रतिनिधी आजी माजी यांना निवेदन दिले.
बर बर
आमचा विषय हा आर घ्यावा ही विनंती केलेली सत्ताधारी विरोधी पक्ष दोन्ही पक्षाला.
बर
तिसरा विषय असा, जनसामान्यातून जन समर्थन मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता जनतेचा रेटा कितपत वाढतो त्याच्यावर हा आंदोलन पुढची दिशा ठरेल.
हम्म, हम्म. प्रतिसाद कसा आहे? आता गेली काही दिवस तुम्ही या यात्रेत सहभागी आहात, जनतेमध्ये काय भावना आहेत, कशा पद्धतीने जनता रिॲक्ट होतीये?
प्रतिसाद नाही, जनता शंभर टक्के ह्या धरणग्रस्त समि पाणी मागणी समितीसोबत आहे.
बर
इथून पुढे मोठ्या संख्येनं सोबत येणार आहे.
बर बर
कुठल्याही आंदोलनाला ह्या चार सर्कल व अंबड शहरातली जनता कमी पडणार नाही. जनसमर्थन प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. फक्त जनजागृती महत्त्वाची. आजपर्यंत इतिहासात कधी जनजागृती झाली नाही, इतिहासात मागणी ही जनतेतून कधी आली नाही पुढं. त्यामुळं ह्या जनरेटेची गरज आहे म्हणून हे जन आंदोलन उभा करण्यात आलेलं आहे.
बर. आता एक महत्त्वाचा प्रश्न, आपण थोड्या वेळापूर्वी एका कॅनलच्या ठिकाणी तुमच्याशी बातचीत केली होती, तर त्याचं विस्तीर्ण स्वरूप कसं आहे, कशा पद्धतीनं ते कॅनल तिथे आहे, किंवा आपण जी पाणी मागतो आहोत, आता पाटील साहेब म्हणालेत की मगवा की आपल्या भागामध्ये ऑलरेडी इन्फ्रास्ट्रक्चर रेडी झालेलं आहे, तर ते कशा पद्धतीनं तयार झालेलं आहे, कुठून कुठपर्यंत तुम्हाला आहे का त्याच्याबद्दल माहिती?
हो हो, त्याची सुरुवात आमचे धनगर बृहत लघु पाटबंधारे प्रकल्प आहे, त्यातून एक मुख्य वाहिनी काढलेली जवळपास ती सतरा किलोमीटरची.
बर बर
तिच्यात जवळपास शेवगा, धनगर पिंपरी, हरदखेडा, वागलखेडा, सारंगपूर, काटखेडा इथपर्यंतचं शिवार त्याच्यात कॅचमेंट एरियात आलेले आहे.
अच्छा, ओके,
आणि त्या कॅनॉलला नुसतं पाणी जरी गेलं तर जवळपास एक एक दीड दीड किलोमीटर पर्क्युलेशन नावाचा प्रकार असतो, भूगर्भात पाणी वाढतं, ते पाणी जातं आहे त्या कॅनॉलला घ्या.
हां, हो हो, जमिनीत, हो हो,
आणि त्याला लागून परत मायनर चाऱ्या काढलेल्या आहे की जे डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी जातं त्या इन डायरेक्टली लगे.
बर बर, बांधापर्यंत पाणी जात आहे.
तर हे सगळं एरिया कव्हर होणार आहे त्याच्यातून.
तीन ती इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे, ते तयार झालेलं आहे.
रेडी आहे, ती रेडी आहे, फक्त पाणी येणं गरजेचं आहे. आज त्या मोठ्या प्रकल्पात
बर बर, तशी झाली ती धनगर पिंपरी ह्या ठिकाणची. त्या व्यतिरिक्त या सर्कलमध्ये आणखी देखील काही ठिकाणी असंच परिस्थिती आहे का?
नाही, एवढ्या परिसरात तर एवढाच मोठा प्रकल्प आहे.
बर
नॅचरल प्रकल्प आमच्या दुधना काठ आहे, दुधना काठ ऑलरेडी कोलारी बंधारे आहे.
बर बर
त्यात कोलारी बंधाऱ्यात बी कसं आहे, दुधनाला पाणी कमी येत असल्यामुळं ते बंधारे बी तसेच रिकामे राहायला लागले, त्यात पाणी येत नाही.
हां, बर बर. मग दुधनाच्या बंधाऱ्यांमध्ये जरी पाणी आलं, सपोज जायकवाडीचं पाणी जरी तिथं उन्हाळ्यात जर का मिळालं, तर त्या भागातल्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याची सोय.
तरी तो हो तो दोन्ही भागाचा तो तो खूप मोठा फ्लो आहे.
बर,
जालना तालुका आणि अंबड तालुका दोन्ही बाजूचे शेतकरी त्या सुखी होणार आहे. त्याच्यातून सिंचन क्षमता खूप मोठी वाढणार आहे त्यातून.
अच्छा अच्छा, बर <clears throat> बरं. आता मग ते सर म्हणाले की डोके मोजली जातात शासन दरबारी, तर आपल्याला एकत्र येणं, आपले डोक्यांची संख्या जास्त करणं हे सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे, आपलं लक्ष आहे.
हो हम्म हम्म
तर त्या अनुषंगाने कशी तयारी तुमची सुरू आहे, कशा पद्धतीनं तुम्ही येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला अंबडला एकत्र येणार आणि कितीच्या संख्येने येणार?
सध्या सध्या आमचं तालुक्यातलं पूर्ण जनजागृती अभियान चालू आहे, जनसंवाद माध्यमातून जनते संवाद चालू आहे.
बर
आणि अंबडला मोठ्या प्रमाणात नाट्यगृहात एक प्रोग्राम ठेवलेला आहे.
जे जलतज्ञ वगैरे यांना बोलून त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी, त्यामुळे सगळ्याला निमंत्रित करण्यात येत आहे की आपण अंबडच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा, हो लाखो संख्येने उपस्थित राहा व सरकारचं लक्ष वेधून घ्या.
लाखोंच्या संख्येने आले पाहिजे. तर अ, सध्या अ, ही यात्रा आता अ, अंबड तालुक्यात आहे आणि येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला अंबड या ठिकाणी या यात्रेचा समारोप होणार आहे. तर जागोजागी किंवा प्रत्येक ठिकाणी हेच सांगितलं जातं की आपल्याला लाखोंच्या संख्येने एकत्र यायचं, लाखोंच्या संख्येने एकत्र यायचं आणि आपला रेटा, जनरेटा हा सरकार दरबारी मांडायचा आहे. त्यासाठी ही संपूर्ण जनता आता मोठ्या प्रमाणात एकत्र येते. तर आणखी देखील काही मंडळी आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्याशी देखील थोड्या वेळाने भेटणार आहोत. धन्यवाद. होय होय होय. <laughs>